शिक्षण शिकणाऱ्या लोकांवरती, मुलांवरती पोलीस प्रशासनाने खोटे गुन्हे दाखल केले आहे. हिंसेचं मी समर्थन करत नाही. जे तोडफोड झाली, जे लोक खरंच दंग्यामध्ये होते, ज्यांनी दगड मारले त्यांना खुशाल अटक करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे कायदा लिहिलेला आहे.
मध्ये येते लोकांना. पब्लिक.
आमच्या बापाने या ठिकाणी कायदा लिहिला आहे. लाईट गेली? ठीक आहे.
बोला तुम्ही, बोला, बोला. फोन लावतो मी. बोला तुम्ही, बोला तुम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहिला आहे आणि त्या कायद्याचं आम्ही समर्थन करतो, परंतु जर अशा प्रकारे बौद्ध समाजावरती जर खोटे गुन्हे हे लोक दाखल करत असतील तर कुठेतरी आता आपल्याला आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्याची वेळ आलेली आहे. अरे सैनिक व्हा भीमाचे, भीमराव आठवा रे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हा रे. एक व्हायची वेळ आलेली आहे. अशा प्रकारे जर हे जातीवादी हा अशोक घोरबांड, कार्तिक तुरनर, शरद मरे, गाडेकरबाई, मोईन पठाण, राजा पठाण, कठारे हे जे काही पोलीस मनुवादी अधिकारी आहे, इथल्या जातीवादी मनुवादी व्यवस्थेचे रखेल झालेले हे पोलीस प्रशासन आहे, भाड खाणारं दलाल हे पोलीस प्रशासन आहे, यांचा आम्ही धिक्कार करतो. स्त्रियांना मारहाण केलेली आहे, मुलांना मारहाण केलेली आहे. या पोलीस अधिकाऱ्यांवरती 302चा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला ज्या प्रकारे पट्ट्याने मारलेला आहे, सोमनाथ सूर्यवंशीला ज्या पद्धतीने मारहाण या पोलीस प्रशासनानं केलेली आहे, तिथल्या पोलीस प्रशासनाने त्याचा केलेला खून आहे.
शांत राहा, इकडे बघा ना, काय झालं? बोला, बोला, भंते, बोला.
सोमनाथ सूर्यवंशीला ज्या प्रकारची मारहाण इथल्या पोलीस प्रशासनानं केलेली आहे ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. अरे आजच नाही तर हजारो वर्षापासून आमच्या समाजाने हा इथल्या मनुवादी व्यवस्थेचा अन्याय अत्याचार सहन केलेला आहे. या परभणी जिल्ह्याचा, या आंबेडकरी चळवळीचा ढाण्या वाघ म्हणजे विजयराव वाकोडे बाबा आज आम्ही गमावलेला आहे या पोलीस प्रशासनामुळे. या पोलिसांवरती 302च्या अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांना आयुष्यभरासाठी नोकरीवरून बडतर्फ करण्यात आलं पाहिजे, हे आमच्या इथल्या राज्य सरकारला मागणी आहे. शहीद विजयरावजी वाकोडे बाबा असतील, शहीद सोमनाथ सूर्यवंशी असतील, यांच्या परिवाराला शासकीय नोकरीमध्ये सामील करण्यात आलं पाहिजे, आमची मागणी आहे. सोबतच त्यांना 1 कोटी रुपयाचा मुआवजा इथल्या सरकारनं दिला पाहिजे, हे आमची मागणी आहे. सोबतच जे जे लोक या प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन या परभणीमध्ये झालेलं आहे, जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांवरती खोटे गुन्हे या पोलीस प्रशासनाने दाखल करण्यात आलेले आहे. आमचा लखन जामकर कुठे आहे? लखन भाई, अरे तो पोरं काही जे थोडेफार आमच्या समाजामध्ये असणारे काही हुल्लडबाजी करणारे मुलं असतील, काही दगडफेक करत असतील, गाड्या फोडत असतील, त्यांना अडवणारा तो लखन जामकर, त्यांच्यावर सुद्धा, त्याला सुद्धा पोलिसांनी बेदम मारलेला आहे. म्हणजे ही कुठल्या प्रकारची पोलिसाची मानसिकता आहे? त्याच्या बाजूला उभा राहिलेला आमचा इंदिराबाई आहे, त्याने कुंकवाचा टिळा लावलेला आहे, पण लखन जामकरनी नीळ लावलेला आहे डोक्याला, मग त्याला मारलं पण त्याला मारलं नाही. अशा प्रकारे मनुवाद तुमच्या मनामध्ये जिवंत आहे. इथलं पोलीस तुमच्या डोक्याचा टिळा लावून कोणता टिळा लावला म्हणून मारते, म्हणजे ही मनुवादी मानसिकता नाही तर दुसरं काय आहे? याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. जर तुम्ही आम्हाला अशाच प्रकारे मारत असाल तर आज आमच्या हातामध्ये हा पेन आहे, उद्या आमच्या हातामध्ये तलवारी आणि बंदुका आल्याशिवाय राहणार नाही. भंते कश्यपली म्हणतात, अरे इन हातों ने सिर्फ हथियार छोडे है, चलाना नहीं भूले. भंते कश्यपली कमरेला पिस्टल लावून राहणारा भंतेजी आहे, परंतु बाबासाहेबांच्या आंबेडकरी चळवळीसाठी आम्ही हातामध्ये पेन घेतलेला. मला वाटतं परत बंदूक धरावं लागेल दादा. आशिष भैया, आज जर अशा प्रकारे जर आमच्या आई बहिणीला बायांना मारहाण करणारे जर बाया असतील, पोलिस असतील, तर आम्हाला असं वाटतंय की तुमच्या वर्दीचा सुद्धा मग आम्ही आदर करणार नाही. आम्हाला सुद्धा हातामध्ये पेनाच्या ठिकाणी शस्त्र पकडावं लागते काय, अशी अवस्था आता येऊन राहिलेली आहे. आणि म्हणून आमचे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांचे सगळे गुन्हे माफ झाले पाहिजे. आणि जो विटंबना करणारा दत्ता पवार आहे याच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल झाला पाहिजे, याची नार्कोटेस्ट झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, या विटंबना करणाऱ्याच्या माग मूळ सूत्रधार कोण आहे? हे सूत्रधार या ठिकाणी ज्या पद्धतीचा मोर्चा म्हणतात बजरंग दल, RSS वगैरे ज्यांनी काढलेला आहे, त्याच्यानंतर हे वातावरण पेटलेलं आहे, यांच्या सुद्धा मुसक्या प्रशासनाने आवडाव्या, हे सुद्धा आमची मागणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे वाकोडे बाबांनी बलिदान आपल्या आंबेडकरी चळवळीसाठी दिलेलं आहे, मी नक्कीच जेव्हा कधी कधी कार्यक्रमाला आलो, बाबांनी मला सपोर्ट केला. बाबा म्हणले भंते कश्यपली भंती जी आहे अन्यायाच्या विरोधात आवाज पेटवणारे भंती आहे. पोलिसांनी बाबांना झापलं होतं आणि मला हातावर, माझ्या अंगावर, पाठीवर बाबांनी, विजय बाबा वाकोडे बाबांनी थाप मारली. आणि म्हणून एक वडील म्हणून, आंबेडकरी चळवळीचा धाण्या वाघ म्हणून मी त्यांच्याकडे आदराने पाहतो, त्यांच्याकडून शिकलेलो आहे. परंतु इंटरव्ह्यू माझा मुंबईला होता, एक पॉडकास्ट होता आंबेडकरी चळवळीवरती, त्या शूटमध्ये मी बिझी. आशिष भैया मला येता आलं नाही लवकर, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो संपूर्ण समाजाची. आणि माय माऊलांना आता आपल्याला एक व्हायची वेळ आलेली आहे. आशिष भैया, संपूर्ण आंबेडकरी जनता तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्या सोबत आहे. भंते कश्यपली आणि त्यांची पूर्ण हत्यारबंद फौज आशिष भैया तुमच्या पाठीशी आहे. भंते कश्यपलीला कधी बी आवाज द्या, अर्ध्या रात्री भंते कश्यपली तुमच्या समोर तुमच्या पाठीमागे सावलीसारखा उभा ठाकन. आणि आज सगळा परभणीचा आंबेडकरी समाज, परभणीमधील आणि खेडापाड्यातून आलेल्या सगळ्या महिला मंडळ सर्वजण आशिष भैया आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि म्हणून हॅलो हो.
समाज ठीक आहे ना? 5 मिनिटं बस बस, नको. अरे, आमचा समाज हा समाज आहे. तुम्ही आमच्या महिलांना, पोलीस प्रशासनाला माझं सांगणं आहे, तुम्ही आमच्या माणसांना मारहाण केली. तुम्ही त्या सुंदरीच्या पट्ट्यानं सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेतलेला आहे. तुम्हाला आमचं सांगणं आहे की इन हाथों ने सिर्फ हथियार छोड़े साहब, उसे चलाना नहीं भूले. अरे, आमचा इतिहास भीमा कोरेगावचा इतिहास आहे. अरे, जेव्हा जेव्हा आमच्या समाजाने हातामध्ये पेन घेतला, तेव्हा तेव्हा आम्ही भारताचं संविधान लिहिलेलं आहे साहेब. आणि जेव्हा जेव्हा आमच्या समाजाने हातामध्ये तलवारी घेतल्या, तेव्हा आम्ही भीमा कोरेगावचा इतिहास घडवलेला आहे. ही आमची जात आहे आणि म्हणून आम्ही शांत आहे म्हणून आम्हाला संत समजू नका. सुंदरीच्या पट्ट्यानं आमच्या पोरांचा जर तुम्ही जीव घ्याल, तर भंते कश्यपीला आता पेण्याच्या ठिकाणी कमरेला पिस्टल लावावी लागणार आहे आणि तुम्हाला जशास तसं उत्तर तुम्हाला आता तुम्हाला द्यावं लागणार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अरे, 100 होऊन शेडे होऊन, 100 वर्ष शेडे होऊन जगल्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा आणि ही वाघाची अवलाद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये त्यांच्या मनगटाला मनगट घासून तलवार चालवणारी आमची जात आहे. अरे, भीमा कोरेगावचा आमच्या जातीचा इतिहास आहे. भंते कश्यपली हा विहारामध्ये बसून झोपा काढणारा भंतेजी नाही. भंते कश्यपली हा पूजा अर्चा करून स्वतःचं लेकरबाळाचं पोट भरणारा भंते कश्यपली नाही. अरे, माझ्या समाजावर जर अन्याय अत्याचार झाला, माझ्या माय बहिणीकडे जर कोण वाकड्या नजरेने बघितलं, तर हातामध्ये तलवार घेऊन या मनुवाद्यांची खांडोळी करणारा भंते कश्यपली आहे. आणि म्हणून ही जी घटना घडलेली आहे, अरे, आंबेडकरी चळवळीचा अग्नी तेवत ठेवा. या परभणीतून जी आग आता लागलेली आहे, नामदेव ढसाळ म्हणतात, अरे, तळपत्या अग्नीत सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला. आता आंबेडकरी चळवळीच्या विचाराची आम्हाला आग लावावी लागणार आहे. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आता तेवत ठेवावी लागणार आहे, जिवंत ठेवावी लागणार आहे. आणि वाकोडे बाबांनी जो आदर्श, जी चळवळ, जी मुवमेंट, जो विचार या परभणीमध्ये पेरलेला आहे, तो विचार आता आपल्याला जिवंत ठेवा लागणार आहे, ठेवा लागणार आहे आणि मला सुद्धा जिवंत ठेवणार आहे. आणि म्हणून त्यांचा या आशिष भैया आहे, त्यांचा वारसदार आहे, विचारानं आहे, माझे मित्र आहेत, सोबत काम करताना त्याचसोबत या ठिकाणी काही नेते मंडळी असतील. भंते कश्यपली कोणाच्या तोंड धरण्यासाठी किंवा कोणाच्या पावतीसाठी, पैशासाठी बोलणारा भंतीजी नाही. आपल्या समाजामध्ये असणारे काही दलाल आहेत, भडवे, जे या आंदोलनाला ज्यांनी भेट नाही दिलेली आहे, राजकीय पक्षाची गुलामगिरी करणारे, दुसऱ्यांचे तलवे चाटणारे, आपल्या जातीचे असून असे दलाल, यांचा मी या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो. आंबेडकरी चळवळीचा हे केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी आशिष भैयाला आणि आंबेडकरी चळवळीला त्यांनी सपोर्ट करायला पाहिजे होता, परंतु दुसऱ्यांचे तलवे चाटणारे आपल्या समाजात, बाबासाहेब म्हणतात, माझ्या समाजाला पढे लिखे लोगों ने धोका दिया है. त्यातले हे मला वाटते बार बापे असावे.
आणि म्हणून या ठिकाणी जे ज्या पोलीस प्रशासनाने आमच्या माय बहिणीला मारलेला आहे, हल्ला केलेला आहे, त्रास दिलेला आहे, सोमनाथचा जीव घेतलेला आहे, त्या पोलिसांना बडतर्फ करा, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. सगळेच तसे आहे अशातला भाग नाही. आमचे DYSP Shirtole साहेब या ठिकाणी होते ग्रामीणला. अनेक प्रकारचे पोलीस प्रशासनासंग मी काम करतो, मला अरेस्ट होते, जेलमध्ये होतो. 504, 506, 66 डी, बंदुकीचे, तलवारीचे सगळे गुन्हे भंते कश्यपलीवर दाखल आहे. या कायद्याला, गुन्ह्याला भंते कश्यपली घाबरत नाही. तुमचे पोलिसाचे माणसं या ठिकाणी असणारच, करा गुन्हे दाखल करा. अरे जगण्याची आशा न मरण्याची भीती, निळा झेंडा हाती आमच्या, निळा झेंडा हाती, घाला तुम्ही गोळ्या की तलवारीचे घाव, उघडी छाती त्यावर जय भीम नाव. अरे ओळख नाही स्वतःची ओळख इथे गाव, बाबासाहेब ओळख आमचं जय भीम नाव, आमचं जय भीम नाव. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माय माऊलानो, या ठिकाणी जे महिला मंडळ बसलेलं आहे परभणीचं, परभणीच्या बाहेरून आलेलं, या सगळ्या महिला मंडळाचं एकदा तोंडभर कौतुक करतो. सर्वांना, सर्वांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे माय माऊल्यांसाठी. माझ्या कामधंदे सोडून, घरातला स्वयंपाक सगळं ते आवरून या ठिकाणी आंदोलनासाठी सपोर्ट करत आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी खुशामत नाही तर तुम्हाला आदर यासाठी व्यक्त करतो की माझा समाज हा कोणता समाज आहे तुम्हाला सांगतो. अरे या पोलीस, या प्रशासनानं, तहसीलदारानं या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला 10 लाख रुपये दिलेला आहे. आमच्या विजय, आमच्या आशिष भैयाला या प्रशासनानं 10 लाख देऊन दिलेला आहे. मुआवजा म्हणून त्या 10 लाखावरती थुकणारा, लाथ मारणारा स्वाभिमानी माझा समाज आहे, माझा आशिष भैया आहे. आम्हाला कोणाची लाचारी नको, आम्हाला या नेत्याकडून, पोलिसाकडून, या प्रशासनाकडून पैसे नको, काही नको, आम्हाला न्याय द्या ही आमची मागणी आहे. आम्हाला स्वाभिमानानं न्याय द्या, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून ज्या स्वाभिमानी लोकांनी या ठिकाणी भेट दिलेला आशिष भैया वाकोडे असतील, आमचे बॉस रवी भैया सोनकांबळे असतील, सिद्धार्थ बाबा भराडे असतील, प्रदीप भाऊ वावडे, राहुल भाऊ मकरंद, सचिन भाऊ पाचपुंजे, विश्वजित वाघमारे, अर्जुन नाना पंडित, लखम जामकर, महेंद्र भाऊ गाडेकर, संजयराव खिल्लारे, संजीवनीताई भराडे, आमचे राहुल भाऊ घनसावंत, इंदिराबाई, चंदू मस्के, नंदभाऊ आणि तमाम भीमसैनिक परभणीचे आणि माझ्या महिला मंडळ सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. हा अग्नी आपल्याला तेवत ठेवायचा, विझवायचा नाही. अनेक लोक येतील, काही राजकीय लोक येतील, त्यांची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतील. भंते कश्यपलीला काही निवडणुकीला उभं राहायचं नाही. सुधीर भाऊ, सह्याद्रीचा वाघ आमचा सुधीर भाऊ साळवे सातत्याने वेळ देतो या ठिकाणी, ओरडून ओरडून लोकांना सांगतो, ही स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीमध्ये जर आम्ही काही कमावलं असेल तर विजयराव वाकोडे सारखे आम्ही बुलंद लोक, नेते या ठिकाणी कमावलेले आहे. आशिष भैया वाकोडे सारखे लोक कमावलेले आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला शहीद होणारे सोमनाथ सूर्यवंशी सारखे लोक आम्ही या समाजाने कमावलेले आहे, याचा मला रास्त अभिमान आहे.
आणि म्हणून माय माऊल्यानं जास्त काही न बोलता या ठिकाणी एवढंच सांगेल की सैनिक व्हा भीमाचे, भीमराव आठवारे. आता चला या निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हारे, एक व्हायची आता वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी, आशिष भैया, हा तमाम आंबेडकरी जनता आणि भंते काश्यप सगळा समाज तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही हात द्या. 17 तारखेला जे काही लॉंग मार्च तुम्ही काढणार आहात, इकडं प्रशासन तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न करेल. कोणी नेते येतील, आमिष दाखवतील, या कोणत्याही आमिषाला न जुमानता आपल्याला आपल्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी हा लॉंग मार्च काढायचा आहे. याला मी समर्थन करतो आणि या ठिकाणी एक नारा देऊन माझे दोन शब्द आणि प्रबोधन या ठिकाणी थांबवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम. धन्यवाद.
भंतेजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने खऱ्या अर्थाने होत असलेल्या स्वाभिमानी धरणे आंदोलनामध्ये आज आपण नामदेव ढसाळ, जे की दलित पॅन्थरचे नेते होते, खरेखुरे पॅन्थर होते, विद्रोही आक्रमक नेतृत्व होतं, आदरणीय बुद्धवासी कालवश नामदेवजी ढसाळ साहेब यांचा आज 11वा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त परभणी जिल्ह्यात आंबेडकर चळवळीमध्ये ज्यांना मी नामदेव ढसाळ असं संबोधतो, आंबेडकर चळवळीतील माझे सहकारी, बालमित्र व विद्रोही कवी, लिखाण करणारे आंबेडकरवादी युवा सन्माननीय सुनील भाऊ लहाने यांना विनंती करतो की आपण बोलावं.
सर्वांना.